नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूरच्या kle संस्थेच्या एम एस होसमनी पदवीपूर्व महाविद्यालयात क्रीडा आणि मा- सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन. खानापूर येथील स्थानिक kle संस्थेच्या एम एस होसमनी पदवीपूर्व महाविद्यालयात शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खानापूरचे आमदार श्री विठ्ठलराव हलगेकर उपस्थित होते. आपल्या भाषणात ते म्हणाले की विद्यार्थी जीवन ही एक तपस्या आहे. यामध्ये आवड, निष्ठा आणि गुरुभक्ती आवश्यक आहे. माणसासाठी काही अशक्य नाही. फक्त ध्येय गाठण्याची जिद्द असावी आणि ते साध्य करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न महत्त्वाचे आहेत. यासाठी चांगले आरोग्य आवश्यक आहे. शारीरिक हालचाली करून निरोगी राहा आणि निरोगी राष्ट्र उभारण्याच्या कार्यात आजच्या तरुणांनी स्वतःला गुंतवून घ्यावे. योग्य प्रकारे अभ्यास करून आपल्या पालकांचा मान वाढवावा. महाविद्यालय विकास समितीचे सदस्य श्री बसवराज होंदरकटी यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले की आज प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे. विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे तिचा सामना करून आपले जीवन घडवावे. महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष श्री आर डी हंजे यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देत म्हटले की जेव्हा शिकण्याची संधी मिळते तेव्हा तिचा योग्य वापर करून आपल्यातील प्रतिभा दाखवावी. महाविद्यालयाचे प्राचार्य श्री विजय कलमठ यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक भाषण केले. ते म्हणाले की विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमासोबतच अभ्यासक्रमाव्यतिरिक्त उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. जीवनात ध्येय खूप महत्त्वाचे आहे आणि ते साध्य करण्यात आपण कधीही मागे हटू नये. विद्येसोबतच विनयशीलताही वाढवावी. या समारंभात गत शैक्षणिक वर्षाच्या वार्षिक परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवून खानापूर तालुक्यात विज्ञान शाखेत प्रथम आलेल्या कुमारी लक्ष्मी पाटील हिचा तसेच महाविद्यालयात प्रथम, द्वितीय आणि तृतीय स्थान मिळविलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाविद्यालय विकास समितीचे सदस्य श्री सी एच कोडोळी, श्री- श्रीमती जयश्री होसमनी, श्री संतोष हंजी तसेच पत्रकार श्री अल्ताफ बसरीकटी, श्री दिनकर मरगाळे व विद्यार्थ्यांचे पालक, महाविद्यालयातील सर्व कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अनुषंगाने खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर तसेच पत्रकार अल्ताफ बसरीकट्टी यांना उत्कृष्ट पत्रकार सन्मान मिळाल्याबद्दल तसेच संतोष हंजी यांचा यावेळी सन्मान करण्यात आला.